नमस्कार, मी साक्षी, Sakshihomemaker चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. 1 जुलै 2024 रोजी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना याची घोषणा करण्यात आली, परंतु या योजनेमध्ये काही मोठे बदल करण्यात आलेले आहेत, ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, तुम्हाला नक्की याचा फायदा होईल. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी या योजनेत करण्यात आलेल्या बदलाची मोठी माहिती दिलेली आहे. यानुसार आता 65 वर्ष वय असलेल्या महिलांनाही याचा फायदा होणार आहे. अर्ज करण्यासाठी गर्दी होत आहे याची दखल सरकारने घेतली असल्याचेही ते म्हणाले. शिवाय वेळ निघून जाणार नाही याची काळजी सरकार घेईल. जर पैसे खात्यात जमा होण्यास वेळ लागला तर जुलै महिन्यापासूनचे सर्व पैसे एकदम खात्यात जमा केले जातील, असेही त्यांनी स्पष्ट केले. बहीण लाडकी योजना ही महायुतीच्या भावांकडून बहिणींना दिलेला आहेर आहे, असेही ते यावेळी म्हणाले. विधानभवनातील मुख्यमंत्र्यांच्या समिती कक्षात झालेल्या बैठकीस उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब, महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे, मुख्य सचिव सुजाता सौनिक, वित्त विभागाचे अपर मुख्य सचिव OP Gupta, नियोजन विभागाचे अपर मुख्य सचिव राजगोपाल देवरा, महिला व बालविकास विभागाचे सचिव अनुप कुमार यावेळी उपस्थित होते. ही योजना सुलभ आणि सुटसुटीतपणे राबवण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. योजनेसाठी नावनोंदणी, अर्ज करणे आदी कामांसाठी होणारी गर्दी लक्षात घेऊन अर्ज करण्याची मुदत 31 ऑगस्ट 2024पर्यंत वाढविण्याबाबत मुख्यमंत्र्यांनी निर्देश दिले आहेत. 31 ऑगस्टपर्यंत अर्ज करणाऱ्या महिलांना 1 जुलैपासून लाभ देण्यात येईल, असा महत्त्वपूर्ण निर्णय घेतानाचा योजना सुलभ आणि सुटसुटीतपणे राबवण्याचे निर्देशही मुख्यमंत्री साहेबांनी विभागाला दिले आहेत. नियम आणि अटींमध्ये जो बदल झालेला आहे तो आपण पाहूयात. वयोमर्यादा वाढवली, तसेच एकर शेतीची अट वगळली. अर्ज करण्यासाठी मुदतवाढ देतानाच योजनेसाठी एकर शेतीची अट वगळण्यात आली आहे. लाभार्थी महिलांचा वयोगट 21 ते 60 वर्ष वयोगट ऐवजी 21 ते 65 वर्ष वयोगट करण्यात आला आहे. म्हणजे 5 वर्ष जास्त वयोमर्यादा वाढवण्यात आलेली आहे. परराज्यात जन्म झालेल्या महिलांनी महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषांबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचा जन्म दाखला, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येईल, असा निर्णय यावेळी घेण्यात आलेला आहे.
शासन निर्णय तातडीने जाहीर करावा. 2.5 लाख रुपये उत्पन्न दाखला उपलब्ध नसेल तर ज्या कुटुंबाकडे पिवळे व केशरी rationcard उपलब्ध असेल त्यांना उत्पन्नाच्या दाखला प्रमाणापासून सूट देण्याचा निर्णय या बैठकीत घेण्यात आला आहे. या योजनेत कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिलेला सुद्धा या योजनेचा लाभ देण्यात येणार असून योजनेमध्ये सुधारणा केलेल्या निर्णयाचा शासन निर्णय तातडीने जाहीर करण्याचेही मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितले. पुढे पाहूयात योजनेचा लाभ कोणत्या महिलांना होणार नाही आहे ते. ज्या कुटुंबाचे उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्त असेल अशा कुटुंबातील महिलेला या योजनेचा लाभ मिळणार नाही आहे. याशिवाय घरचा कोणता एक व्यक्ती टॅक्स भरत असेल, कुटुंबातील कोणतीही व्यक्ती सरकारी नोकरीत असेल, कोणी निवृत्ती वेतन घेत असेल, ट्रॅक्टर सोडून घरात जर चार चाकी असेल तरीही ती महिला या योजनेसाठी अपात्र समजली जाणार आहे. शिवाय ज्या कुटुंबातील व्यक्ती आजी माजी आमदार खासदार असेल तर ती व्यक्तीही या योजनेसाठी अपात्र ठरणार आहे. तर या योजनेमध्ये झालेले मोठे बदल तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये समजलेच असतील. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.